हा हे ना सगळ्यांना ब्लॉग आवडतो आपले, मिनी ब्लॉग जास्त आवडतात ना छोटे छोटे. ही तीस रुपये का? सगळे पापड चाळीस चाळीस रुपयाला आहेत. पहिले इथे दर्शन घेतात धुंडी विनायकाचे, त्याच्यानंतर मग बल्लाळेश्वरचे दर्शन घेतात. छान असे पेढे होते, सगळे टेस्ट केले मी. शंभर रुपयामध्ये सगळे पेढे आहेत. हे आमची सैन आहे, सगळे आमच्या सगळ्या मावशा आहेत, काका आहेत, माम्या आहेत. आणि अजून कोण कोण येते? कोण कोण येते अजून? आम्ही एवढे जण इथे निघालोय ganpati बाप्पाच्या दर्शनाला. मस्त अवतार आहे, छान आहेत. <laughs> चला ganpati बाप्पा मोरया. चला
हे पोरां
I love Pali. हा वेगळा रोड आहे ना इकडनं, हा वरचा रोड आहे.
वरचा रोड हा ग्रामपंचायत साईडचा, नगर नगर
हा कसलं फुल आहे? मस्त. कसलं फुल आहे? ए काटा लागेल, बघू बघू.
काय ग, कसली झाड आहे तोच नाही माहिती.
हा वाव भारी आहे.
फुलं ए ह्याला एक द्या, ह्याला एक द्या.
चला मामी आमच्या सोबत, प्रगती मामी, अनिल मामाची बायको. मामी कमी <laughs> मीच भाची मोठी वाटते मामीपेक्षा, मामी छोटी वाटते.
मोठी वाटते मामी, छोटी वाटते.
<laughs> अजून सैना आहेत पाठीमागे.
सैन्य अजून पाठीमाग आहे.
आम्ही चालत चालत निघालो आता फिरत फिरत, असं पण कंटाळा आलेलं बसून बसून. आणि पालीमध्ये आले तर बाप्पाचे दर्शन तर झालेच पाहिजे, म्हणून बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो आम्ही आता. तर आता आजचा हा जो आता आताचा जो ब्लॉग आहे तो पालीच्या बाप पालीच्या बल्लाळेश्वर बाप्पाच्या दर्शनाचा आहे. आणि संध्याकाळी रात्री वेगळा ब्लॉग येईल, रात्री डान्सचा ब्लॉ ब्लॉग येईल. आणि हे बघा, हे आमचे माझ्या भाच्या भाच्या सॉरी माझ्या बहिणी आहेत, छोटे छोटे इल्लू पिल्लू. आणि हे सगळे आपले सबस्क्रायबर आहेत का, हे सगळ्या जणी ब्लॉग बघतात. हा सगळ्या जणी या. कोण बघतं का ब्लॉग? तू बघतेस ना? ही मोठी. हा हे ना सगळ्यांना ब्लॉग आवडतो आपले, मिनी ब्लॉग जास्त आवडतात ना, छोटे छोटे मिनी ब्लॉग जास्त आवडतात त्यांना. <laughs> चला चला बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. बाजारपेठ आहे या साईडला आणि इकडे चालतो आम्ही हळूहळू. मध्येच आम्ही इकडे ब्रेक घेतलेला आहे, मामीच्या घरी गेलेलो, मामीच्या माहेरच्या घरी. अर्धा तास चालून चालून जवळजवळ आम्ही तिथे पोहोचलोय. अर्धा तास चालतोय आणि अर्ध्या तासाने पोहोचले मंदिराजवळ. हे बघा एंट्रन्स गेट आहे हा. चहा आहे पेशवाई अमृततुल्य. आता इकडे शॉपिंग चालू होती एकेकाची. <laughs> इकडे पापड कुरडया वगैरे सगळ्या गोष्टी मिळतात बघा.
हे काय कोकम आहे वाटतं. कसं आहे कोकम? पन्नास रुपये पाव. अच्छा. आणि या मिरच्या कशा आहेत? दही मिरच्या
ही सा ही दही ही दही पन्नास आहे, ती साठ रुपये.
ही साठ रुपये. ही कशाने भरलेली आहे?
ती सांडगी मसाला असतो तो.
अच्छा, मसाला मिरची. ही तीस रुपये का?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. ओके. आणि पापड कसे आहेत?
हे बटाटा साठ, हे पन्नासवाले आहेत.
बटाटा साठ आणि बाकी सगळे पन्नास रुपये आहेत. इकडे बरेच शॉप आहेत. पंचवीस रुपये. अच्छा. आणि हा ऐंशी रुपये. हा किंमत तीस तीस रुपयाला आहे.
तीस तीस काय सगळीकडे तीस तीसच आहे.
नाही, इकडे मंदिराजवळ घ्यायला गेली तुला सगळं महाग भेटेल.
मग नंतर येताना घ्यायचं.
हां, वीस वीस रुपयाला असते.
आमची मूर्ती अशी मोठी आहे ना.
हा, मग मोठं घ्यायचं. इकडे अ, कंदी पेढे घेऊन जायला पाहिजे. कंदी पेढे मस्त लागतात इकडचे पालीचे. मस्त छान आहेत पेढे बघा. भरपूर आहे तिथे शॉप. बावल्या बघ. कसे पेढे? पेढे कसे ते? पन्नास रुपये. आणि हे शंभर रुपये पाव किलो. अच्छा. आणि ताट वगैरे कसं आहे? शंभर रुपये, दोनशे रुपये ताट. अगर हे दुर्वाचा हार वगैरे आहेत. पहिले इथे दर्शन घेतात धुंडी विनायकाचे, त्याच्यानंतर मग बल्लाळेश्वरचे दर्शन घेतात. वा, हार छान आहेत. हा ओरिजिनल नकले आहेत. बघा. इकडे पण मस्त, इथे मस्त छान असे फ्लेवरचे असतात पेढे. चला, आमचे मॅचिंग सेंटर चालले आता मंदिरामध्ये. बाप्पाच्या दर्शनाला चाललेत सगळ्या जणी.
त्यांना जाऊ दे जा.
पाचवेसी लंबोदर चतुर्देसी बालचंद्र, दहावेसी विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन.
ए निघायचं की नाही? चला. ए कुत्रा जा, डॉगीला नाही चावेल तो. अ नाही चावेल, अंगावर येईल. इकडे बाजूला तलाव आहे. ए कशाला तिकडे कोणाची? अरे कशाला पेढे खालते झाला एवढं? ए चावेल. फिश आहेत, फिश आतमध्ये. तळा तलाव आहे. लाइटिंग असते ना इथे? लाइटिंग नाही लावले, लाइटिंग असते ऍक्च्युली इथे. घंटा बघ किती मोठीच्या मोठी आणि कंदील पण मस्त मोठा एकदम. पान मसाला, खजूर बर्फी, हे पण शंभर, हे पण शंभर. इथे मस्त छान असे पेढे होते, सगळे टेस्ट केले मी. शंभर रुपयामध्ये सगळे पेढे आहेत. आ, मंदिराच्या बाजूलाच दुकान आहे. हा, आले तर नक्की इथे, हा आले तर नक्की इथून पेढे घ्या, मस्त पेढे आहेत. चित्रकांत आर्टिकल्स म्हणून शॉप आहे इथे, मस्त पेढे, छान मस्त. चला thank you. पण मस्त मस्त आहेत पेढे. हे काय प्रकार आहे? अच्छा, कोकोनट पान पेढे आहेत. वेगवेगळे प्र-, भरपूर प्रकारचे पेढे आहेत ॲक्च्युली, वेगवेगळे फ्लेवर आहेत, मस्त मस्त फ्लेवर आहेत ते. चला सगळे निघाले, मी राहिले इकडे एकटीच. झाली की नाही शॉपिंग तुमची? कोकम आहे, चिंच. चिंच कशी आहे?
नव्वदला अर्धा, पन्नास.
नव्वदला अर्धा किलो.
पकड जरा.
कितीला लोणचा?
चाळीस.
चाळीस. हा कसला आहे?
आंब्याचं हे एक आंब्याचं चटणी चाळीस आहे.
आंब्याचा. नाही कशा आहेत?
सुगंध बघ चटणीला. दोनशे अडीचशे. देशी कोल्हापुरी तिखट, शेंगदाणा आणि तिळकूट.
आणि ही चाळीस.
शेंगदाणा चाळीस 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 ना आपल्याकडे.
सगळे पापड चाळीस चाळीस रुपयाला आहेत.
थुकला. पीठ आहे तो पीठ.
पाणीपुरी खायची आपण?
अमृततुल्य चहा आहे, गुळाचा मला असं वाटतं चहा आहे. गर्दी बघ, भरपूर गर्दी. आणि इकडे काहीतरी देसी गुळ विकतायत. तर रस्ता क्रॉस करायला लागेल, दाखवलं असतं तुम्हाला काय भाव आहे ते. तर आता इथून निघतोय आम्ही. बाप्पाचे खूप मस्त दर्शन झाले, शांत वाटतं एकदम. थंडी पण आहे, थंडीच्या ॲक्च्युली पालीला ॲक्च्युली खूप थंडी असते अशी पण, आणि आता तर भरपूर थंडी हळूहळू पडेल, रात्री आले की जास्त थंडी वाटते. तर बाप्पाचे मस्त दर्शन झाले. आणि आता संध्याकाळी सॉरी संध्याकाळी रात्री डान्सचा ब्लॉग आहे, म्हणजे हळदी डान्स. तर तो ब्लॉग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता हा ब्लॉग मी ते एंड करते बाप्पाच्या दर्शनाचा. तर चला मंडळी, आजचा हा पालीच्या बल्लाळेश्वरच्या बाप्पाचे दर्शन तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी, कर bye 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 bye. चला.